मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते sayaji shinde यांनी अभिनय कौशल्याच्या जोरावर मराठी, हिंदी आणि दाक्षिणात्य सिने इंडस्ट्रीत आपलं स्थान निर्माण केलंय. मात्र सयाजी यांच्या खाजगी आयुष्याबद्दल फारच कमी जणांना माहिती आहे. त्यांच्या पत्नीचं नाव अलका शिंदे असून त्यांना सिद्धार्थ नावाचा मुलगा सुद्धा आहे. त्यांच्या पत्नी लाईमलाईटपासून मात्र खूपच दूर असतात. पण तुम्हाला माहिती आहे का की sayaji shinde आणि अलका यांचा प्रेमविवाह झाला होता आणि त्यांची पहिली भेट चक्क हॉस्पिटलच्या एका वॉर्डमध्ये झाली होती. त्या दिवशी आता नेमकं काय घडलं होतं, चला तर जाणून घेऊयात आजच्या sayaji shinde आणि अलका यांच्या लव्ह स्टोरीमधून. ही साधारण 90च्या काळातली घटना. sayaji shinde यांना कावीळचा आजार झाल्यानं ते एका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. ज्या वॉर्डमध्ये सयाजी यांना ठेवलं होतं त्याच वॉर्डच्या शेजारी अलका यांचे भाऊजी देखील ॲडमिट होते. त्यावेळी sayaji shinde त्यांच्या शेजारच्याच रूममध्ये आहेत अशी कुजबूज अलका यांनी ऐकली. त्यावेळी सयाजी त्यांच्या झुलवा या नाटकामुळे प्रसिद्धी झोतात आले होते. शिवाय अलका यांनी त्यांचं आमच्या या घरात हे नाटक नुकतंच पाहिलं होतं आणि याच निमित्तानं अलका यांनी सयाजी यांची भेट घेण्याचं ठरवलं. त्यावेळी अलका सयाजी यांच्या रूममध्ये गेल्या. त्यावेळी सयाजी एकटेच बिचाऱ्यासारखे एका कॉटवर बसले होते. अलका यांची भेट घेऊन त्यांनी त्यांच्या कामाबद्दल आणि इतर काही चर्चा केली. सयाजी यांनी देखील अलका यांच्याबद्दल विचारपूस केली. या दरम्यान त्यांनी वाचन या विषयावर देखील चर्चा केली. सयाजी यांनी अलकाला विचारलं, तू वाचन करतेस का? तर त्यावर अलका यांनी हो असं उत्तर दिलं आणि त्यावर तू मला एखादं पुस्तक आणून देशील का असं त्यांनी विचारलं. त्यावेळी सयाजी शिंदेंसारखा कलाकार माझ्याकडे काहीतरी मागतोय या विचारानं अलका पुरत्या हुरळून गेल्या आणि त्यांनी सयाजी यांना एक पुस्तक आणून दिलं. तर या घटनेच्या 2 महिन्यांनंतर एक दिवस अचानक अलका यांना सयाजी यांचा फोन आला. सयाजी बांद्राच्या बँडस्टँडजवळ शूट करत होते आणि तिथे त्यांनी अलका यांना पुस्तक देण्याच्या बहाण्यानं बोलवून घेतलं. त्यावेळी या दोघांची भेट झाली आणि भेटीचं नंतर मैत्रीमध्ये रूपांतर झालं. पुढच्या 2 वर्षात त्यांच्या अनेक भेटीगाठी झाल्या. ज्यावेळी लग्नाचा विषय निघाला तेव्हा सयाजी यांनी अलकाची त्यांच्या आईशी भेट घालवून दिली. सयाजी यांच्या आईला देखील अलका पसंत पडल्या. मात्र त्या काळात अलका यांचा बॉयकट हेअरस्टाईल पाहून थोडे केस वाढव, बाईच्या जातीला चांगले दिसतात असं गमतीशीर पद्धतीनं आईनं सांगितलं आणि अखेर कुटुंबियांच्या सहमतीनं अलका आणि सयाजी यांनी 2002 साली लग्नगाठ बांधली. तर अशी होती अलका आणि sayaji shinde यांची हटके लव्ह स्टोरी. तुम्हाला ही लव्ह स्टोरी कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.